मी सध्या पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्राउंडवर आहे आणि याच्या माझ्या मागची जी सगळी तुम्ही आत्ता सगळी ही तयारी बघितली तर ही तयारी कुठल्या म्युझिक फेस्टिवलची नसून चक्क एका पुणे पुस्तक महोत्सव या नावाने गेल्या 3 वर्षांपासून सुरू असलेल्या या फेस्टिवलची. आपण हा संपूर्ण ग्राउंड परिसर जर बघितला तर याला एक वेगळंच आकर्षण जे आहे ते आता या ठिकाणी आलेलं आहे. भव्य असा मंडप जो आहे तो देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि तब्बल 800 पेक्षा जास्त असलेले हे या ठिकाणी बुक स्टॉल जे आहेत त्या ठिकाणी एक वाचकांसाठी एक मोठी पर्वणी सुद्धा लाभणार आहे. अगदी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्या प्रकारचे पुस्तकं, त्यासोबत कथा कादंबऱ्यांसारखे जे विविध ग्रंथ आहेत ते देखील या ठिकाणी वाचकांसाठी उपलब्ध होणार आहेत. आणि ही तयारी जर आपण या ठिकाणी बघितली तर अतिशय चोख तयारी आणि त्यासोबतच अतिशय महत्त्वपूर्ण म्हणजे या ठिकाणी जे भारतातले प्रख्यात नेते आहेत त्यांचे सुद्धा या ठिकाणी व्याख्यानं होणार आहेत. आणि या ठिकाणचा आपण जर सगळा सभामंडप बघितला तर तो देखील एक आकर्षित असा सभामंडप आहे ज्या ठिकाणी लोकांना बसण्याची सोय सुविधा देखील उपलब्ध करण्यात येणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी राष्ट्रीय बुक न्यासचे राजेश पांडे आहेत. सर, तयारी कशी सुरू आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी बुक स्टॉल जे आहेत ते कोणाकोणासाठी उपलब्ध केले जाणार आहेत आणि किती ही संख्या असणार?
जवळजवळ या ठिकाणी 800 स्टॉल हे फक्त पुस्तकांचे आहेत आणि 101 बाकी स्टॉल बाहेर सगळे असणार आहेत. आणि 3 वर्षाच्या लहान मुलापासून त्याला तर खूप इथे एक आम्ही चिल्ड्रन्स कॉर्नर केलेला आहे, लहान मुलं एन्जॉय करतील तर अगदी प्रत्येक क्षेत्रातलं पुस्तक आणि देशातल्या सर्व भाषांची पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. या सगळी
कोण कोण या ठिकाणी त्यांची व्याख्यानं होतील असं ऐकण्यात येत आहे की राज्यातले नव्हे तर देशातले अनेक मंत्री या ठिकाणी आहेत.
कारण हे भारतातलं तसं म्हटलं तर सगळ्यात मोठं पुस्तक महोत्सव झालेलं आहे आणि त्यामुळे याला अनेक लोक भेट देणार आहेत. या ठिकाणी एक पुणे लिट फेस्ट म्हणजे साहित्य महोत्सव पण होत आहे, त्याला जवळजवळ 150 वक्ते आहेत. मग त्यामध्ये MJ Akbar आहेत, आपले परराष्ट्र मंत्री जयशंकर आहेत, अनेक म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, देशाचे शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आहेत, अनेक मान्यवर, अनेक साहित्य क्षेत्रातले दिग्गज या ठिकाणी भेट देणार आहेत.
आपण बघू शकतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत केंद्रातले शिक्षण मंत्री तर आहेच, पण सोबतच अतिशय महत्त्वाचं म्हणजे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, जे खरं तर त्यांच्या व्याख्यानासाठी फक्त देशातच नव्हे तर संपूर्ण जगात प्रसिद्ध आहेत, ते देखील या पुस्तक महोत्सवाला भेट देणार आहेत आणि त्यांचं व्याख्यान सुद्धा या ठिकाणी आयोजित केले गेलेलं आहे. त्यामुळे परराष्ट्र मंत्र्यांचं व्याख्यानात ते कुठले मुद्दे उपस्थित करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामन किरण काजळेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.